दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डी सी आर एस नागपूरकडून माहिती धामणगाव रेल्वे स्टेशनला मिळाली की एक प्रवासी त्याची लॅपटॉप बॅग ट्रेन क्रमांक एक दोन एक एक तीन डाऊन गरीबरथ एक्सप्रेसमध्ये विसरला आहे. बॅग मिळवण्यासाठी त्याने रेल्वेची मदत मागितली. माहिती मिळाल्यावर त्या ट्रेनमध्ये हेड कॉन्स्टेबल संजय बोरुडे धामणगाव स्टेशनवर उपस्थित होते. त्यांना माहिती मिळताच त्यांनी ती बॅग, एक काळी रंगाची बॅग कोच क्रमांक जी सहा वरून ट्रेनमधून खाली उतरविण्यात आली. लगेच त्याबद्दल बॅग मालकाला माहिती देऊन बॅग घेण्यासाठी धामणगावला बोलावले. बॅगचे मालक प्रतीक नंदकिशोर माळवे, वय वर्ष चौतीस, राहणार विद्युतनगर, अमरावती हे धामणगाव स्टेशनवर बॅग घेण्यासाठी आले. दोन पंचासमोर पंचनामा करून धामणगाव येथे उपस्थित प्रवासी प्रतीक यांच्या मालकीची त्यांची बॅग, ज्यामध्ये डेल कंपनीचा चाळीस हजार रुपये किमतीचा एक लॅपटॉप, चार्जर, रोख रक्कम पंधरा हजार आणि credit card, debit card, Aadhaar card, driving licence इत्यादी महत्त्वाची कागदपत्रे, एकूण किंमत पंचावन्न हजार रुपयाचा माल त्यांना सुरक्षितपणे सुपूर्द करण्यात आला. पुण्याहून बडनेरा असा प्रवास करत होते असल्याची माहिती प्रवाशाने दिली. तो बडनेरा स्थानकावर उतरला आणि चुकून प्रतीक याची बॅग जी सहाच्या बर्थ क्रमांक सहासष्टवर ठेवण्यात आली व ती बॅग ते विसरले. लक्षात येताच त्यांनी एकशे एकोणचाळीसवर कॉल करून रेल्वे पोलिसांची मदत मागितली. त्यानंतर धामणगाव स्थानकात प्रवाशाची बॅग उतरवून प्रवाशाच्या स्वाधीन करण्यात आल्याने प्रवाशाने रेल्वे मदत व आर पी एफचे आभार व्यक्त केले. AS NEWS महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.